नमस्कार मित्रांनो, आज वासुंदे इथं एक भव्य दिव्य मोठं ओपनचं मैदान भरलं आणि यामध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी साहिल प्रतिष्ठान द्वारली कल्याण यांचा तुफान वेगाचा बादशाह, पुसेगाव हिंद केसरी आणि महान भारत केसरी हरण्या 622 आज तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला. तरी शेटबद्दल आपण थोडंसं विचारपूस करू, बघू शेट काय म्हणतात. शेट नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव हेमंत नामदेव फुलोरे. मुंबई कल्याण सीमालंग रोड, मुंबई द्वारली.
एवढ्या लांबून आला आज आणि आज कोणासोबत नियोजन होतं ना, मैदान कसं काय झालं, काय सांगताल?
नियोजन आमच्या रिलेटिव्ह मधलाच होता आणि आपल्या बाजूच्याच गावचा होता, कल्याणचाच. लक्षा म्हणून. गोपाल बाबा महाराज यांच्या नावाने गाडी पलतं चांगल्यापैकी. मागच्या वेळेला तो कोल्याच्या हिंदकेसरी मैदानाचा तो मानकरी आणि ती गाडी पलवण्याचा मी विचार केला.
आणि परत एकदा तीच गाडी पळाली.
ती गाडी म्हणजे हरण्याच्या जोडीला नव्हता ती गाडी, तेव्हा स्वामीच्या जोडीला पळाली ती. पण आता 2-3 दिवसापूर्वी ते शुभेच्छा देण्यासाठी आले होते हरण्याला, कारण मी 2 वर्षे हा कंप्लीट झाले माझ्या याच्यात.
हरण्याचा बर्थडे होता काहीतरी.
तर त्याच्यासाठी तर आम्ही तिथं बसल्या बसल्या विचार केला की आपण ही गाडी घेऊन या मैदानाला दौंडला निघून जायचं आणि तोच नियोजन आज ठरला आणि कुठेतरी गुलालाची मानकरी झालो.
एवढ्या लांबचं नियोजन ठरलंय, जवळपास 200-250 किलोमीटरचा पल्ला आहे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर, आणि इकडे येऊन जर गुलाल भेटला तुम्हाला, तो काय आनंद आहे?
नाही, गुलालाचा आनंद आम्ही गुलालासाठीच येतो, बाकी आम्हाला दुसरा कोणता पैशाचा कशाचा आम्हाला मोह नाही. गुलाल आमच्या बैलाच्या अंगावरती, आमच्या कपालावरती पडला की आम्ही त्याच्यात भरपूर खुश, कारण आम्ही 2-2 3-3 दिवस इथे येऊन राहतो त्याच्यामुळं. आणि दुसरा विषय, आमच्या मुंबई भागात बिंजोडचा खेळ असतो, त्याच्यामुळं बिंजोडचा खेळ आणि इथला यो मानाचा खेळ याच्यात थोडासा आसमानी फरक असल्यामुळे जास्त करून आम्ही इथं बिंजोडच्या खेळा आपला या गटाच्या खेळाला पळण्याला जास्त मजा घेतो.
तीन फेऱ्याचं मैदान तुम्हाला बिनजोडचे तिकडं मुंबईमध्ये भरपूर प्रेक्षक आहे, पण इकडे जेव्हा पश्चिम महाराष्ट्रात येतात तेव्हा इथं तीन फेऱ्याला अधिक श्रेय दिलं जातं किंवा मान सन्मान आहे तीन फेऱ्याला.
तीन फेऱ्याचं. हो. ना, मान सन्मान म्हणजे यात्रेची मैदानं असतात, तो यात्रेचा गुलाल कुठेशीन तरी तो आपल्या अंगावर पडल्याच्या नंतर तो आनंद वेगळाच आणि अख्खा दिवसाचा तो एक शेड्यूल असतो. आणि मुंबईला जो आम्ही पळतो तिथं बिंजोडला नाव देऊन कोणतरी एक ती शरद होतो, पण आम्ही शेवटला तिथं स्थानिक असल्यामुळे आम्हाला त्या खेळाची पण आवड आहे, पण त्या खेळाला आम्ही ठेवून या खेळाचा पण आनंद घेतो आणि दोन्हीकडनं आम्ही मजा घेतो.
तरी पण आता मुंबईत बिनजोडचे भरपूर मैदान होतात, पण आता त्यासोबतच मोठमोठे तीन फेऱ्याचे पण मैदान सुरू व्हायला लागले.
हो.
आवड जास्त व्हायला लागली का तिकडे पण आता?
नाही, आवड म्हणजे कसं आहे, तीन फेऱ्याच्या मैदानाला थोडीशी प्रसिद्धी आणि लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन जरा वेगळा आहे, म्हणजे त्याच्यात जास्त मजा घेतात. अख्खा दिवस माणूस एक सेलिब्रेशन करतो त्या बैलगाडी शर्यतींचा आणि त्याच्यामुळं आमची पण लोक आता येऊ खेळ तिकडे ठेवायला लागली. मागच्या वेळेला तुम्ही बघले असेल मोठे मोठे मैदानं झाली.
मैदान झाले, हा.
साईनाथ पाटील यांनी एक फोर व्हीलरचा मैदान ठेवला होता.
क्विडचं मैदान एक झालं तुमच्याकडं.
हा, त्याच्यानंतर ही अशी चांगली दोन चार मैदानं झाली आणि आता वापस वाटतं एक काहीतरी पुकारण्याचा आता चालू आहे.
आणि आता परत एकदा एक वेळेचं एक मैदान झालं. पुकारण्यात चालू आहे. काय सांगताल आपल्या हरण्याबद्दल? कसं काय स्पीड आहे, कोणच्या खांदी पळाला आज आणि कसं कोणासोबत पळाला आणि ड्रायव्हर कोण होता?
हरण्या हरण्या उजवी खांदी पलातो आणि ड्रायव्हर आजचा आमचा हिंदकेसरी ड्रायव्हर आहे, ज्याने वडकीला हिंदकेसरी मैदानाचा मान मिळून त्या ड्रायव्हरनी चांगल्यापैकी गाडी आणली ती. आणि आमच्याच मुंबई भागातला ड्रायव्हर जर इथं तीन फेऱ्यांना पण चांगल्यापैकी गाडी आणतो, याचा आम्हालाही आनंद आहे. आणि आम्ही गाडी हाणताना बघितलेली आहे, मुंबईला लक्ष्याची हरण्याची गाडी त्यांनी पलवलेली आहे. तर त्या बेसवर थोडासा त्याला अनुभव त्या दोन्ही नंदींचा असल्यामुळे मग आम्ही तोच ड्रायव्हर इथं आज आणून गुलालाला पात्र केला.
एवढ्या लांबून आला तुम्ही, आमच्या भागातले मैदान कशी वाटतात आणि एकंदरीत माणुसकी कशी आहे, काय सांगता?
ना माणुसकी काय, माणुसकी जसं आम्ही राहू तसं तुम्ही राहाल. आणि मैदानांचा विषय राहिला, यात्रेचा मैदान गावोगावचा, त्या यात्रेचा उत्सव थोडासा एक आणि ते शर्यतींचा एक आनंद वेगळाच. आणि ती आनंद आम्ही आज तेवढे लांबून येताना येऊन इथं आम्हाला तो भेटतो, त्याच्यात अजून आम्हाला दुसरा कोणता मोठा आनंद असेल.
बरं, आता हरण्या एवढ्या दिवसांनी पळतो, एवढ्या लांबून येता तुम्ही, किती किती दिवसांचा गॅप देता, किती अंतराने पळवताय?
अंतराने तसं काही नाही. अंतराने बघा, जसा पेलवान एखादा व्यायामशाळेत गेल्याच्या नंतर त्याला डेली 2 घंट्याचा व्यायाम करण्याची जशी त्याची इच्छा असते, तसा हरण्या हा जेवढा पलत राहील तेवढा चांगला फिटनेसमध्येच राहील. उलटा आपण गॅप दिला तर कुठेशीन तरी तो शरीराने जड होऊन कमी पळण्याची भीती वाटू नये या हिसाबाने. पण आता हरण्या कुठेतरी एक थोडासा मुंबईला 4-5 मैदानं असल्यामुळे तिथे गाडी पण जमली नाही, त्याच्यामुळे तो बैठी राहिला होता, फक्त एक एक फेरा मारला होता. आणि मागच्या वेळेला वेलापूरला एक नंबर बबॅडॉन आणि हरण्या यांनी दोघाही केला.
बाबा
त्याच्यानंतर समजा आज पलाला चानच भेट.
आज पळाला त्यानंतर तीन फेऱ्यानंतर.
हो.
आणि तीन फेऱ्यात एवढ्या दिवसानंतर नाही का शांत राहिला आणि त्यानंतर आज पळाला आणि 3 नंबरचा मानकरी झाला.
हो.
याच्यापेक्षा काय आनंद असेल?
नाही, आनंद म्हणजे गुलाल भेटला यालाच महत्व आहे. गुलालासाठीच आपण एवढ्या लांबून येऊन धडपड केली. मग तो 3 भेटो, 2 भेटो या 8 भेटो, गुलाल लागल्याच्या नंतर तुम्हाला मगाशी मी सांगितलं की जो मालकांना आनंद आहे तो आनंद वेगळाच आहे.
हा. गुलालासाठी एवढी जी झटपट असते, एवढ्या लांबून लांबून माणसं येतात, ते गुलालाचं आज जे गुलाल दिलाय तुम्हाला ते तुमच्या तोंडावरचा हसू सांगून जातंय की किती त्याचं श्रेय आहे.
हो. नाही, गुलालाला महत्वच भरपूर आहे आणि त्याच्याच मुलं आपण आज अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहोत की हरणे आणि हरण्याचे मालक.
कारण का नक्कीच हरण्याच्यामुळं तुमची पण खूप प्रसिद्धी आहे आणि तुम्ही जास्त आम्हाला आमच्या इकडच्या मैदानात बघायला दिसत नाही, कधीतरीच येत आहे, पण आज दिसला आणि आम्हाला भेटण्याचं भाग्य लाभलं, हेच आमचा मोठेपणा म्हणायला लागेल आणि तुमचा बहुमूल्य वेळ दिला आम्हाला, त्याबद्दल शुभेच्छा.
नाही, तूही आता यो नवीन जो चॅनल तू तयार करून जे आमच्या मुलाखती घेतल्या याच्यात तुलाही भरभराटी येऊ आणि कुठंतरी तुझ्याकडनं पण आम्हाला महाराष्ट्रभर प्रसिद्ध होण्याचा आणि आमच्या नंदीला पोचवण्याचं काम तू करतोस, त्याच्यासाठी तुला वापस माझ्याकडनं तुझ्या चॅनलला हार्दिक शुभेच्छा.
<laughs> धन्यवाद.
Thank you.